हॅलो, नमस्कार. Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर काहीतरी वेगळं दिसतंय ना? हो, हे आहेत गावाकडचे काही छोटे छोटे व्हिडिओ मी चिनूचे काढलेले होते ना, तर तेच व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण जे काही मी गावाकडे आम्ही जी काही मज्जा केली ती अगदी थोड्याच ह्याच्यामध्ये मी तुमच्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. तर इथे घराची पूजा चाललेली आहे. म्हणजे अगदी ज्या दिवशी आम्ही येणार त्या दिवशीच घराची पूजा केली. ज्या दिवशी आम्ही गेलो होतो त्या दिवशीचे हे काही फोटो आहेत. तर आम्ही ज्या दिवशी गावाला गेलो तो दिवस होता महाशिवरात्रीचा. आणि महाशिवरात्रीला गावाकडे नागेश्वराचं खूप मोठं असं मंदिर आहे आणि तिथे खूप मोठी अशी जत्रा भरलेली असते. तर तिथेच खाली देवाच्या तिथे पाया पडून आलो, महादेवाची पाया पडून आलो. आणि त्याच्यानंतर बाहेर खूप सारे असे खेळणे होते आणि तिथे खेळायचा मोह चिनूला काही आवरला नाही, त्याच्यामुळे त्याला खेळायचं होतं तिथे, पण मुलं मोठी होती त्याच्यासोबत खेळणारी, त्याच्यामुळे त्याला तिथे खेळता व्यवस्थित आलं नाही. दुसऱ्या दिवशीचा हा फोटो आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही थोडंसं यांनी आम्हाला आमचं शेत वगैरे दाखवायला नेलं होतं आणि चिनूल्याला इतका आनंद झाला होता आणि तो गाणं गात होता मस्त, ते काय सांगू राणी मला वगैरे. त्यानंतर हा आहे तिसऱ्या दिवशीचा भैरवनाथाचा फोटो आहे. भैरवनाथाच्या मंदिरामध्ये यात्रा असते शिवरात्रीच्या, महाशिवरात्रीनंतरच्या तिसऱ्या दिवशी. तर त्या दिवशीचे हे फोटो आहेत. आम्ही पूजा वगैरे तिथे केली, जाऊन पाया पडून आलो. त्यानंतर तिथे पालखीचं दर्शन घेतलं. त्या दिवशीचे फोटो आहेत आणि हे दुसऱ्या दिवशीचे जत्रेचे फोटो आहेत. तर या दिवशी चिनूला रडत होता म्हणून हे फोटो काढले होते खरं तर, कारण त्याला बाबांसोबत बाईकवर फिरायचं होतं आणि माझ्यासोबत फिरायचं नव्हतं. दिवसभर त्याने बाबांचा पिछा काही सोडलेला नव्हता आणि तसंच झालं, हट्ट केला आणि की मम्माकडे जायचे म्हणून त्यांनी आणून परत त्याला घरी सोडलं. मग आम्ही परत निघालो तर हा रडत होता, कारण त्याला बाबांसोबत जायचं होतं. त्यानंतर शेवटच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आम्ही तिघं, मी, चिनूचे बाबा आणि चिनू, आम्ही तिघं रिटर्न येणार होतो, कारण यांच्या सुट्ट्या संपल्या होत्या. त्या दिवशी पूजा घातली घराची, कारण घराची पूजा घातलेली नव्हती, म्हणजे वास्तुशांती वगैरे आधी केलेली होती, पण म्हटलं की आपण परत नव्याने वास्तू बांधलेली आहे, तर म्हटलं एक सत्यनारायणाची पूजा तरी घालूयात म्हणून त्या दिवशीचे मग हे फोटो आहेत. त्या दिवशी सत्यनारायणाची पूजा सकाळी केलेली होती, तर त्या दिवशीचे काही क्षण आहेत. त्याचबरोबर गावामध्ये चिनूने जी काही मज्जा केली ही बघा इथे. तो गाणं गात होता, काय सांगू राणी मला गाव सुटना, असं गाणं गात होता. मागे मक्याचं शेत आहे, म्हणजे आमचं शेत आहे आणि ते दाखवायला यांनी नेलं होतं ना, त्यावेळेचे ते क्षण आहेत. आणि हे पूजेच्या वेळेचे काही क्षण आहेत.
जे शेवटच्या दिवशी चित्रित केलेले आहेत. तर असे सगळे व्हिडिओ मी नाही काढले त्या दिवशी, अगदी काहीच व्हिडिओ मी त्या दिवशी शूट केलेले आहेत, सगळे व्हिडिओ शूट नाही केलेले किंवा जे काही व्हिडिओ अगदी छोटे छोटे शूट केलेले आहेत ना, ते फक्त एकत्रित करून, ते फोटो एकत्रित करून हा एक व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता अजून पण घराचं पूर्ण असं काम झालेलं नाही आहे. अगदी राहण्याजोगं असावं किंवा आपल्याला राहता यावं, 2-3 दिवस छानपैकी असं हवा पालट करता यावी यासाठी थोडीशी अशी आम्ही सोय केली तिथे आणि 4 दिवस मस्तपैकी तिथे राहिलो. तर असं मस्त असे काही क्षण आहेत. आणि इथे बघा तुम्हाला घर जवळजवळ बाहेरचा जो हॉल आहे तो दिसतो इथे. तर हॉलमध्येच पूजा केलेली होती. असं सगळं छोटंसं असं एन्जॉयमेंट.